हप्त्यावर मोबाईल घेणाऱ्यांची संख्या कमी नाही. महागडा मोबाईल हप्त्यावर घेताना त्याचा हप्ता आपण भरू शकतो की नाही हे न पाहता मोबाईल घेतला जातो आणि त्यानंतर हप्ते थकवलेही जातात. आता अशा हप्ते थकवणाऱ्या मोबाईल धारकांना अद्दल घडवण्याचा प्लान सरकार आणि फायनान्स कंपन्यांनी केला. मोबाईलचे हप्ते थकवणाऱ्यांचा आता मोबाईलच लॉक होणार आहे. काय आहे हे प्रकरण, पहा आमचा हा विशेष भाग खबरदार.
हप्त्यावर मोबाईल घेताय? खबरदार! हप्ता थकला तर मोबाईल लॉक होणार. हप्ते थकवणाऱ्यांना मोबाईल वापरताच येणार नाही. अन्न, वस्त्र आणि निवारा या मूलभूत गरजांमध्ये सामील झालेला चौथा घटक म्हणजे मोबाईल. आजकाल काम नसतानाही मोबाईलमध्ये तासन तास काहीतरी पाहत बसणारी मंडळी कमी नाहीये. पूर्वी घरटी फोन असायचा, आता मात्र माणसामागं मोबाईल झालाय. त्यातही काही जण दोन दोन किंवा तीन तीन फोन वापरताना दिसतात. तुम्ही कोणता मोबाईल वापरता हे माणसाच्या स्टेटस सिम्बॉलशी जोडलं गेलंय. सध्या आयफोन वापरणारे, सॅमसंगचा फोल्ड सेव्हन आणि वनप्लसचे फोन वापरून काही जण फ्रेंड सर्कलमध्ये उगाचच आपली हवा करत असतात. या फोनच्या किमती पन्नास हजार ते दोन लाखांच्या घरात आहेत. सगळ्यांनाच एकरकमी पैसे देऊन मोबाईल खरेदी करता येत नाहीत. काही जणांना एकरकमी पैसे भरायचे नसतात. अशा वेळी सोपा उपाय म्हणून ई एम आयवर मोबाईल विकत घेतला जातो. पण ई एम आयवर घेतलेल्या फोनचे हप्ते सगळेच जण वेळेवर आणि इमानदारीनं फेडतात असंही नाहीये. अनेक जण पैसे असूनही हप्ते भरायला टाळाटाळ करतात. अशा मोबाईल धारकांना अद्दल घडवण्यासाठी आता नवा नियम लागू होणार आहे. मोबाईलचा हप्ता थकला तर तुमचा मोबाईलच लॉक केला जाणार आहे. या मोबाईलवरनं तुम्हाला आउटगोईंग कॉल करता येणार नाहीयेत किंवा दुसऱ्या कोणाला तुमच्या मोबाईलवर कॉलही करता येणार नाही. त्यामुळं तुमचा लाखो रुपयांचा फोन फक्त शोभेची वस्तू बनून राहण्याची शक्यता आहे. हप्ते थकवणाऱ्यांना वठणीवर आणण्यासाठी हा नवा प्रस्ताव तयार करण्यात आल्याचं सांगण्यात येत आहे. फायनान्स कंपन्यांकडनं कर्ज घेऊन हप्त्यावर मोबाईल विकत घेतात. मोबाईल हप्त्यावर घेताना मोबाईलचा I M E I हा क्रमांक नोंदवला जातो. मोबाईल हप्त्यावर घेतल्यावर त्याचे ई एम आय थकवले जातात. तीन हप्ते म्हणजेच नव्वद दिवस ई एम आय थकवल्यास कारवाई होते. कर्ज देणारी कंपनी फोन ट्रॅकिंग मोडला टाकून देतील. फोनवरील इनकमिंग आउटगोईंग सेवा बंद होईल. फोनवरील आपत्कालीन नंबरच चालू राहणार आहेत.
काही क्षण मोबाईलची रेंज गेल्यास माणूस अस्वस्थ होतो. इथं तर मोबाईलच लॉक होणार आहे, त्यामुळं ग्राहकांची मोठी अडचण होणार आहे. एवढंच नाही तर तुमच्या मोबाईल फोनचा ॲक्सेस खाजगी कंपन्यांकडे जाणार आहे, त्यामुळं खाजगी कंपन्यांची मनमानी वाढू शकते. मोबाईल विकत घेत असताना तुमचं बजेट पहा. आवाक्याबाहेरील किमतीच्या मोबाईल खरेदीची जोखीम नको. कितीही अडचण आली तरी EMI भरू शकतो एवढाच हप्ता ठेवा. ई एम आयचे जादा पैसे बँकेच्या खात्यात ठेवा. हप्ता कापून गेला नाही तर बँकेशी किंवा वित्तीय संस्थेशी संपर्क साधा. मोबाईल लॉक झाल्यास तुमची अनेक कामं खोळंबू शकतात. तुमचे महत्त्वाचे निरोप तुम्हाला मिळू शकणार नाहीत. नवा नियम अजून लागू होण्यास अवकाश आहे, पण मोबाईल हप्त्यावर खरेदी करणार असाल तर फसू नका, राहा खबरदार.
Zee twenty-four Taas.